नमस्कार मंडळी, swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पुंडलिकाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आपण नेसली जरी काठी, आईच्या लुगड्याला पडल्या गाठी. आपण नेसली जरी काठी, आईच्या लुगड्याला पडल्या गाठी. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आपण खातो लाडू पेढे, आई बापाला शिळे तुकडे. आपण खातो लाडू पेढे, आई बापाला शिळे तुकडे. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको घेतली खांद्यावरी. आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको घेतली खांद्यावरी. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. चंद्रभागेचे करुणी स्नान, पुंडलिकाचे घ्यावे दर्शन. चंद्रभागेचे करुणी स्नान, पुंडलिकाचे घ्यावे दर्शन. अरे पुंडलिका काय तुने केले, अरे पुंडलिका काय तुने केले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले, आई बापाला पंढरीला नेले. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.